तळकोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात महायुतीचा उमेदवार अद्यापपर्यंत निश्चित झालेला नाही. या जागेवर भाजपनं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उतरवण्याची जोरदार तयारी केली असून शिवसेनेचे किरण सामंत देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. या मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्यास 12 एप्रिलपासून सुरुवात होऊन देखील महायुतीमधील उमेदवारीचा तिढा अद्याप सुटलेला नाही. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा येत्या 24 एप्रिल रोजी रत्नागिरीमध्ये येत असून या ठिकाणी ते जाहीर सभा घेणार आहेत. अमित शहा आणि नारायण राणे यांचे अतिशय जवळचे संबंध आहेत. त्यामुळे दस्तूरखुद्द अमित शहा रत्नागिरीत प्रचार सभा घेणार असल्यानं महायुतीकडून नारायण राणे हेच उमेदवार असतील असा विश्वास भाजपच्या गोटातून व्यक्त केला जातोय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मागील 2 टर्म शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे विनायक राऊत हे खासदार आहेत. मागील 2 निवडणुकीत विनायक राऊत यांनी शिवसेना भाजप युती म्हणून ही निवडणूक लढवली होती. मात्र आता विनायक राऊत हे ठाकरे गटासोबत राहिले असून ठाकरे गट काँग्रेससोबत इंडिया आघाडीमध्ये समाविष्ट झाला आहे. त्यामुळे या जागेवर विजय मिळवण्याच्या दृष्टीनं भाजपनं मागील कालावधीपासून जोरदार तयारी सुरू केली आहे. विनायक राऊत यांच्या विरोधात महायुतीकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना निवडणुकीत उतरवण्याच्या सूचना भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून करण्यात आल्यात. तर शिवसेनेचे किरण सामंत हे देखील या मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यामुळे अद्यापपर्यंत येथील उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाही. मात्र केंद्रीय मंत्री अमित शहा हे येत्या 24 एप्रिल रोजी रत्नागिरीमध्ये जाहीर सभा घेणार असल्यानं नारायण राणे हेच येथून उमेदवार असतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्गाचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी रत्नागिरीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली.
खरं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करण्याच्या दृष्टिकोनातून एक सभा घेण्यासाठी 24 तारखेला रत्नागिरीमध्ये आदरणीय गृहमंत्री अमितजी शाह हे येणार आहेत. त्यांची कार्यक्रमाचा शेड्यूल जो आहे तो 24 तारखेचा आलेला आहे. त्यामुळे अमितजी रत्नागिरी सिंधुदुर्गातली सभा ही रत्नागिरीमध्येच घेणार आहेत. त्यामुळे आपणा सर्वांनी याचे सर्वांनी प्रसिद्धी करावी एवढीच आपणा सर्वांना विनंती. त्याची डिटेल जी आहे जस्ट आता यायच्या अगोदरच त्यांनी तशा आम्हाला माहिती दिली होती. त्यामुळे त्याची डिटेल्स आणि कुठे सभा होईल, शक्यतो सभा जी आहे ती शिवाजी स्टेडियम जे आहे त्या शिवाजी स्टेडियमवरती ती सभा होईल अशा पद्धतीचे थोडेसे संकेत आहेत.
मागील काही दिवसापासून नारायण राणे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जोरदार प्रचार सभा घेत आहेत. त्यांच्या प्रचार सभांना जनतेचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या मतदारसंघात विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे अशी कडवी लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. Kunal Manjrekar, Kokan Mirror, Sindhudurg.